सैयारा चित्रपटाने मोडला विकी कौशलच्या छावाचा रेकॉर्ड. मोहित सुरी दिग्दर्शित अहान पांडे आणि अनित पड्डा यांचा सैयारा हा चित्रपट चांगलीच कमाई करत आहे. या चित्रपटाने परदेशातील बाजारपेठेत छावा, हाऊसफुल फाईव्ह आणि सितारे जमीन पर यांच्या कमाईला मागे टाकून नवा विक्रम केला आहे. नमस्कार मंडळी, दिग्दर्शित मोहित सुरी यांच्या सैयारा या चित्रपटाची लाट सध्या पाहायला मिळत आहे. हा चित्रपट प्रेक्षकांना पुन्हा चित्रपटगृहांमध्ये घेऊन आला असून त्याने अनेक चित्रपटांचे बॉक्स ऑफिस विक्रम मोडले आहेत. अहान पांडे आणि अनित पड्डा यांच्या या रोमॅन्टिक ड्रामाने अवघ्या बारा दिवसात विकी कौशलच्या छावा या चित्रपटाच्या परदेशातील कमाईला मागे टाकून एक नवीन टप्पा गाठला आहे. प्रदर्शनाच्या केवळ बारा दिवसात सैयाराने विकी कौशल, रश्मिका मंदाना आणि अक्षय खन्ना यांच्या छावा या चित्रपटाच्या एक्क्याण्णव कोटींच्या परदेशातील एकूण कमाईला मागे टाकत चौऱ्याण्णव कोटी कम कोटींची कमाई केली आहे. या यशासह हा चित्रपट दोन हजार पंचवीसमध्ये परदेशातील बाजारपेठेत बॉलिवूडचा सर्वाधिक कमाई करणारा चित्रपट ठरला आहे.